नमस्कार मित्रांनो, बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेऊया की बघा शेअर मार्केटबद्दल मी तुम्हाला पूर्ण शेअर मार्केटचा जेवढा पण सिलेबस आहे तेवढा सगळा कव्हर करणार आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर बघा आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज शेअर मार्केटमधला एक टॉपिक मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर बघा शेअर मार्केटमध्ये विविध प्रकार असतात की इन्ट्राडे म्हणजे काय, त्याच्यानंतर ऑप्शन ट्रेडिंग असतं, त्याच्यानंतर बघा कॅन्डलस्टिक पॅटर्न म्हणजे काय, इंडिकेटर्स म्हणजे काय, त्याच्यानंतर बघा फंडामेंटल्स कंपनीचे, एखादा शेअर्स खरेदी करत असताना आपण त्या कंपनीमध्ये काय पाहिलं पाहिजे. तर चला आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, आपण आज जाणून घेऊया की इन्ट्राडे म्हणजे काय. तर बघा इन्ट्राडे म्हणजे की एका दिवसात डील असते, म्हणजे शेअर्स एका दिवसात घ्यायचे आणि एका दिवसात विकायचे, त्याला आपण इन्ट्राडे असं म्हटलं जातं. आता बघा इंट्राडेचे मुख्य वैशिष्ट्य, मी काय पॉईंट काय लिहिले इंट्राडेवर. सुरुवातीला मी तुम्हाला इन्ट्राडे प्रॅक्टिकली पण करून दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर बघा <clears throat> सुरुवातीला इन्ट्राडे म्हणजे बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघा मराठीमधून डिटेल्समध्ये इन्ट्राडे म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत असतं. आता चला याच्यामध्ये रिस्क पण असते, याच्यामध्ये फायदा पण असतो, परंतु मी काही पॉईंट काढलेले त्याच्यावर. चला तर मग इन्ट्राडे म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर बघा सुरुवातीला व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा मी पूर्ण जेवढा तुम्हाला शेअर मार्केटबद्दल सिलेबस आहे तो कुठल्याच याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मिळणार नाही. मी तुम्हाला पूर्ण फ्रीमध्ये हा सिलेबस कव्हर करतोय. तर चला इन्ट्राडे म्हणजे काय, तर बघा याचं पहिलं वैशिष्ट्य आहे की एका दिवसात डील पूर्ण करावं लागते, म्हणजे एकाच दिवसात शेअर्स घ्यायचे आणि एकाच दिवसात विकायचे, मला याला इन्ट्राडे असं म्हणायचं. हे ह्याचं पहिलं वैशिष्ट्य आहे बघा. आता दुसरं काय आहे की प्रॉफिट लहान आणि किंमत बदलातून मिळवले जाते. ते म्हणजे की याच्यात कसं असतं माहिती आहे का, जशी जशी किंमत बदलेल तसं तसं मग किंमत डाऊन झाली तर तिथं तुमचा लॉस बी होऊ शकतो आणि किंमत वाढली त्या शेअर्सची तर या ठिकाणी तुमचा फायदा पण होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये कसं असतं की लेवरेज मार्जिन असतं. लेवरेज म्हणजे कसं की तुम्ही मार्जिन किती घेताय, समजा 40 रुपयाचा शेअर्स आहे आणि तो 45वर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला 5 रुपयाचं मार्जिन झालं, म्हणजे एका शेअर्स मागं 5 रुपयाचं मार्जिन, म्हणजे तो 40 रुपयाला घेतला आणि तो तुम्ही कितला विकला तर 45 रुपयाला, त्याला आपण लेवरेज मार्जिन असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा ह्याच्यामध्ये कसं असतं की उच्च रिस्क असते आणि तुम्हाला जलद निर्णय क्षमता घ्यावी लागते. म्हणजे बघा आता इन्ट्राडे करत असताना याच्यामध्ये काय असतं की रिस्क भरपूर असते आणि तुमची निर्णय क्षमता स्ट्रॉंग पाहिजे की याच्यामध्ये तुम्हाला शेअर्स घेता पण आला पाहिजे आणि तेवढ्या याच्यात तुम्हाला लवकर विकता पण आला पाहिजे. <clears throat> त्याच्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं टेक्निकल ॲनालिसिसचा जास्त वापर. आता बघा, टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्हाला कॅन्डलस्टिक पॅटर्न, इंडिकेटर्स याचा यूज करावा लागतो. याला टेक्निकल ॲनालिसिस म्हणतात. व्हॅल्यूम म्हणजे व्हॅल्यूम वाढत आहे का कमी होत आहे, व्हॅल्यूम वाढल्यानं काय होतं, व्हॅल्यूम कमी झाल्यानं काय होतं, तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला प्रॅक्टिकली शिकवणार आहे. तर टेक्निकल ॲनालिसिस बघणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये बघा अजून आता किमान आणि कमाल शेअर्स मर्यादा नाही. याच्यामध्ये कसं असतं की शेअर्स तुम्ही एक शेअर्स घेऊनही याच्यामध्ये सुरुवात करू शकता इंट्राडेमध्ये. आता याच्यामध्ये ब्रोकरेजचं कसं असतं माहिती आहे का, मार्जिन म्हणजे ब्रोकरेज घेतलं जातं. जी ब्रोकर आहेत की जसं झिरोधा, त्याच्यानंतर बघा धन ॲप आहे, भरपूर डीमॅटचे अँजल वनचं डीमॅटचं अकाउंट आहे, असे विविध ज्यांचे ब्रोकरेज असतात त्यांचे ठरलेले वेगवेगळे की बाबा एवढ्या मार्जिनवर आम्ही एवढं ब्रोकरेज घेणार. आता याच्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट एक प्रकार असतो. रिस्क मॅनेजमेंटमध्ये बघा तुम्हाला एकतर टॉप लॉस लावावा लागतो. म्हणजे समजा तुम्ही ज्यावेळेस इंट्राडेमध्ये एंट्री करता त्या ठिकाणी टॉप लॉस लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर टॉप लॉस कसा लावायचा या सगळ्या गोष्टी मी प्रॅक्टिकली तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सुरुवातीला इंट्राडे म्हणजे काय एक सामान्य भाषेत तुम्हाला याचं मार्गदर्शन करायचं होतं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.